बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राज्य शासनाने आणि आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी गणपतीपूर्वी 4.5 तासामध्ये बोट येणार आणि त्या बोटीतून गाडी येणार आणि लोकांना 600 रुपयात प्रवास करता येणार. प्रवास सर्व चाकरमानी तेवढ्यापुरते खुश झाले, पण आज चाकरमानी तेच चिंतेत राहिलेले आहे. आज ज्या पालकमंत्र्यांनी आतापर्यंत गेलेल्या घोषणा सर्व हवेत विरल्या आहेत. ज्या रोरो सेवा आली त्या रोरो सेवेचं भाडंच बघून चाकरमान्यांनी आपल्या गाड्या आणल्या नाहीत, त्यामुळे चाकरमान्यांनी तिथे पाठ फिरवली. विमान सेवा चालू होणार म्हणून सांगितली, विमान सेवेचा कुठे पत्ताच नाही आहे. बोट सेवा येणार आणि त्यातून बोट गाड्या आणणार, मोठमोठ्या घोषणा केल्या, पण त्याचाही कुठे पत्ता नाही आहे. आज या ठिकाणी 87 डॉक्टर आणले म्हणून घोषणा केली, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून दररोज 5 ते 6 पेशंट गोव्याला पाठवले जातात. हीच जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था आहे. त्यांचंही स्वतःचं हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारची आरोग्य व्यवस्था दिसत नाही. आज अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्यातल्या लोकांना ज्या गणपती आणायचे होते ते गणपती याही वर्षी खड्ड्यातूनच आणावे लागत आहेत. याही वर्षी गणपतीला कोणत्याही प्रकारचा रस्त्याला हायवेला खड्डेमय झालेला आहे. लोकांना 8-8 तास आणि 9-9 तास प्रवास उशिराने करावा लागला, कारण आज या जिल्ह्याचे खासदार कुठे लक्ष देत नाही आहेत. खासदार कुठे हरवलेले आहेत की गायब झाले आहेत तेच कळत नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्याच्या दयनीय परिस्थिती केल्यामुळे मुंबईकर चाकरमान्यांनी तर लक्षात ठेवावं, मुंबईची होणारी निवडणूक आणि इकडच्या लोकांनी लक्षात ठेवावं, इकडे होणाऱ्या निवडणुकीमध्ये या सर्व असला वचपा काढण्याची गरज आहे. कारण आतापर्यंत जेवढे पालकमंत्र्यांनी घोषणा केल्या त्या सर्व विरल्या आणि सरकारने पण घोषणा निवडणुकीपुरता करतात. गेल्या वेळी आनंदाचा शिधा लोकांना गणपतीत वाटला तो यावेळी गणपतीत नाही. गेल्या वेळी ज्या महिलांना ज्या असल्या लाडकी बहीण म्हणून पैसे मिळाले ते काही महिलांना यावेळी मिळालेच नाही. अशी परिस्थिती आज जिल्ह्यातल्या सर्व विकासापासून दूर राहिलेली आहे. ठेकेदारांचे 800 कोटी रुपये देणे बाकी राहिले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये स्वार्थासाठी काहीतरी घोषणा करायची. अरुणा प्रकल्पाचा पुनर्वसन तसंच राहिलं आहे. आज काल नरडयाचं पुनर्वसन कधी होणार कोण जाणे. ही परिस्थिती आज पालकमंत्र्यांनी जिल्ह्याची करून ठेवलेली आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री जिल्ह्याच्या विकासापासून जिल्ह्याला दूर ठेवला आहे आणि जिल्ह्यातल्या जनतेला हैराण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे पालकमंत्री हा जिल्ह्याच्या विकासासाठी काडी मात्र संबंध नाही.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.